नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. तर भरीत बनवण्यासाठी मी इथे छान वांगे घेतलेले आहेत. तर आता ह्या वांग्यांना मी तेल लावून मस्त भाजून घेणार आहे गॅसवरती.
भरीत बनवण्यासाठी मी इथे वांगे भाजून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे वांगे भाजून घेतलेले आहेत. वांग्याची भाजलेली साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला वांगे स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी वांगे स्मॅश करून घेतलेले आहेत. भरिताच्या फोडणीसाठी इथे मी 2 ते 3 कांदे चिरून घेतलेली आहेत. त्यानंतर एक टोमॅटो कापलेला आहे आणि हिरवी मिरची, लसूण याचं वाटण सुद्धा घेतलेलं आहे. तर कढई छान तापलेली आहे. यामध्ये मी एक पळी तेल घालून घेत आहे. तेल छान तापलेलं आहे. आता आपल्याला घालायची आहे अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी तेलामध्ये छान झालं की यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्याला छान आपण तेलामध्ये परतवून घेऊया. त्यानंतर घालायचा आहे आपल्याला टोमॅटो. टोमॅटो छान तेलामध्ये आपण परतवून घेऊया. त्यानंतर घालायचा आहे आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण. त्याला सुद्धा छान असं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता आपण घालणार आहोत अर्धा चमचा मीठ. आता हे छान असं फिरवून घेऊया. कांदा टोमॅटो आपण 5 मिनिटं तेलामध्ये शिजू देणार आहोत. तर 5 मिनिटं इथे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान असा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद. तर अर्धा चमचा हळद मी इथे घालून घेतलेली आहे. याला छान असं फिरवून घेऊया. त्यानंतर घालायचा आहे आपल्याला कांदा लसूण मसाला. तर तोही मी अर्धा चमचा इथे घालून घेतलेला आहे. याला सुद्धा आपण छान असं फिरवून घेऊया. तर सगळे मसाले इथे तेलामध्ये छान मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे स्मॅश केलेले वांगे. आता हे सगळं आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर भरीत इथे छान झालेलं आहे. आता यावरती मी घालणार आहे कोथिंबीर आणि परत एकदा याला मी छान असं फिरवून घेणार आहे.
तर तयार आहे इथे वांग्याचं मऊ भरीत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.